की वडिलांचे संस्कार अनासायास, कारण मुलं हे अनुकरणशील असतात. ते मुलं काय करतात की त्यांचं अनुकरण करतात आई वडिलांचं. ते एक मुलगा होता, म्हणजे एक कुटुंब होतं, त्या कुटुंबामध्ये ते वडील जे होते ते वडील नेहमी नालायक नालायक भयानसोट, आता माझे शब्द तुम्हाला माहिती कसे, तर ते ते पालक असे होते की ते नेहमी भयानसोट करो भयानसोट इकडे रे, अरे हो भयानसोट इकडे रे. मग आता तो पोरगा पाहायचा की आपले वडील हा शब्द नेहमी प्रयोग करतात. मग त्याने काय केलं, ते गाडी घेतली अशी एक, ती गाडी अशी अशी चालला लाग सुरू केलं त्यांना. मग आलं म्हणजे मुक्ताईनगर आलं, म्हणजे ज्या भयानसोटाला उतार नाही म्हणे त्याच्या त्यांनी उतरा म्हणे, आणि ज्या भयानसोटाला चढायचं आहे म्हणे एसटी मध्ये त्यांनी चढायचं आहे. म्हणजे काय होते की आपल्या आईवडिलांचं जे काही बोलणं आहे किंवा संस्कार आहे किंवा शिक्षकांचं सुद्धा, आता बा मुलं जे आहेत ना शिक्षकांचं सुद्धा अनुकरण करतात. ते भांग कसे पडतात, बोलतात कसे, चालतात कसे, म्हणजे मुलं हे अनुकरणशील असतात. म्हणून शिक्षक असत, पालक असत, जे मोठे व्यक्ती त्यांनी त्याप्रमाणे वागलं पाहिजे. चूक ते आमचंही, कारण आम्ही संस्कार घेताना काहीतरी कमी पडतो आणि तुम्ही घेताना जास्त अजून कमी पडतात. म्हणून संस्कार हे व्यवस्थित आपण जर कधी घेतले तर फार आपल्या जीवनामध्ये शिस्त आणि संस्कार इतके महत्वाचे आहे की तुमच्या जीवनाला वळण देणाऱ्या ह्या दोन महत्वाच्या गोष्टी आहेत ज्यांनी.